अमळनेर शहरातील अयोध्यानगर भागातील रहिवासी व गुवाहाटी श्रीनगर येथे CRPF मध्ये कार्यरत असणाऱ्या जवानाचे 5 डिसेंबर रोजी कर्तव्यावर असताना आकस्मिक निधन झाले होते. त्याच्यावर बुधवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शहरातील अयोध्यानगर बंगाली फाईल भागातील रहिवासी आणि CRPF जवान विशाल खैरनार हवालदार यांचे दिनांक 5 रोजी गुवाहाटी श्रीनगर येथे सेवार्थ असताना आकस्मिक निधन झाले. त्यांचे पार्थिव मुंबई येथे विमानाने येऊन कारने मुंबईहून 6 रोजी सकाळी 5 वाजता अमळनेर येथे आणण्यात आले. सकाळी 10 वाजता वीर जवान रॅली अमळनेर शहरातून ते टाकरखेडा रोडवरील आश्रमशाळेच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत शासकीय श्रद्धांजली वाहून CRPF जवान, पोलीस मुख्यालय यांची सलामी देण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी सुनील नंदवाळकर, प्रांत अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश सुराणा, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी सरसकट दुष्काळ जाहीर करण्यासाठी आणि पीक विम्याची रक्कम मिळावी म्हणून काँग्रेसतर्फे काढण्यात आलेल्या शेतकरी संवाद यात्रेचे अमळनेरात जोरदार स्वागत करण्यात आले. या संवाद यात्रेचे पुढे 11 डिसेंबर रोजी नागपूर विधानभवनावर आक्रोश मोर्चात रूपांतर होणार आहे. नंदुरबार येथील हुतात्मा चौकातून 4 डिसेंबर रोजी संवाद यात्रेला प्रारंभ झाला. 5 डिसेंबरच्या रात्री 10 वाजता धुळे जिल्ह्यातून यात्रेच्या अमळनेर हद्दीत प्रवेश केला. यावेळी चोपडाई आणि कोंढावळचे सरपंच डॉक्टर भूषण पाटील, सरपंच भाऊलाल नाईक यांनी शेतकऱ्यांसमवेत स्वागत केले. या संवाद यात्रेत किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पराग पस्ते, उपाध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर बाबर सातारा, राम कुऱ्हाडे, समन्वयक किशोर वानखेडे, सहदेव हिंदोळे पाटील बीड, देवाजी चौधरी नंदुरबार, कपिल जाधव साक्री, धुळे जिल्हाध्यक्ष श्याम भांबरे, जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, अमळनेर तालुकाध्यक्ष दिनेश पवार, KD Patil, doctor Anil Shinde हे हजर होते. पुढे संवाद यात्रा डांगर जानवे मार्गे अमळनेर येथे आली. अमळनेरला मुक्काम केल्यावर 6 रोजी सकाळी 8 वाजता बळीराजा स्मारकाला अभिवादन करून संवाद यात्रेला सुरुवात झाली. वाजत गाजत छत्रपती शिवाजी स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, साने गुरुजी पुतळा, सुभाषचंद्र बोस पुतळा, पैलाड क्रांती स्मारक यांना अभिवादन केले. पैलाडला शेतकऱ्यांनी स्वागत केले. नंतर पुढे हेडावे येथे शेतकऱ्यांनी स्वागत केले. त्यानंतर सारबेटे येथे सभा झाली. शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. पुढे ढेकू येथे पदयात्रा, राजवड येथे सभा झाली. त्यानंतर संवाद यात्रा धरणगावकडे निघाली. धरणगाव येथे स्वागत होऊन थोर पुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करून चिंचपुरा येथे स्वागत झाले आणि संवाद यात्रा जळगावकडे रवाना झाली.
11 डिसेंबर रोजी नागपूर विधानभवनावर संवाद यात्रा पोहोचताच त्याचे आक्रोश मोर्चात रूपांतर होईल. यात अनेक शेतकरी व काँग्रेस नेते सहभागी होणार आहेत. शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू करा, शेतकऱ्यांना हेक्टरी 30,000 रुपये बोनस देण्यात यावा, महात्मा फुले प्रोत्साहन योजनेत नियमित शेतकरी पात्र ठरून 50,000 रुपये अनुदान मिळावे यासह अनेक मागण्या शासनाकडे करण्यात येणार आहेत. अमळनेर शहरात रस्ते विकास प्रकल्पांतर्गत 70 कोटी निधीतून 4 डीपी रोड शॉर्टकट मार्ग साकारणार आहेत. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान रस्ते विकास प्रकल्पांतर्गत अमळनेर शहरातील 4 डीपी रोड अर्थात शॉर्टकट्स मार्गांसाठी 70 कोटी रुपयांची मंजुरी मिळाली आहे. नामदार अनिल पाटील यांनी यासाठी प्रयत्न केले. धुळे रोड व गलवाडे रोड या दोन प्रमुख रस्त्यांसह पिंपळे रोड ते तुळजाई हॉस्पिटल धुळे रोड, धुळे रोड ते ओमशांती नगर आणि ईदगाह मैदान ते विप्रो कंपनी या रस्त्यांचा समावेश आहे. या रस्त्यांमुळे शहराच्या दळणवळणास गती मिळणार आहे. दिवाळीनंतर नामदार पाटील यांची ही शहरवासियांसाठी दुसरी भेट आहे. साने गुरुजी कर्मभूमी स्मारकाच्या वतीने सेनानी साने गुरुजी यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त विविध उपक्रमांच्या आखणीसाठी प्राध्यापक डॉक्टर अरविंद सराफ यांच्या अध्यक्षतेखाली 3 डिसेंबर रोजी निर्धार बैठक संपन्न झाली. या बैठकीत जळगाव, धुळे, नंदुरबार व नाशिक जिल्ह्यातील 20 सहकारी उपस्थित होते. या निर्धार बैठकीत खानदेशात व महाराष्ट्रात 125 उपक्रम येत्या 24 डिसेंबरपासून राबवण्याचा निर्धार करण्यात आला. 24 डिसेंबरसाठी प्रथम नोंदणी करणाऱ्या 125 मुलामुलींसाठी गप्पा लेखकांशी हा कार्यक्रम तर प्रौढांसाठी मुलाखत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वातंत्र्य सेनानी साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षांचा प्रारंभ अमळनेर येथे साने गुरुजी कर्मभूमी स्मारकाच्या गलवाडे बुद्रुक येथील निसर्गरम्य परिसरात होणार आहे. साने गुरुजी यांच्या जयंती वर्षानिमित्त खानदेशासह महाराष्ट्रातील जास्तीत जास्त व्यक्तींनी साने गुरुजी कर्मभूमी स्मारकाच्या कामात सहभाग, मदत व उपक्रमांमध्ये उपस्थिती द्यावी असे आवाहन साने गुरुजी कर्मभूमी स्मारकाच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान कवयित्री बहिणाबाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त वाहनचालक, विद्यार्थी यासह सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांना बहिणाबाईंच्या पुस्तिका भेट स्वरूपात देण्यात आल्या. क्रीडा संकुलाच्या पुढे धार रस्त्यालगत रस्त्याच्या कडेला काटेरी झुडुपे वाढल्याने त्या ठिकाणी मैला, उष्टे अन्न व कचरा टाकण्याचे प्रमाण वाढल्याने व्यायामासाठी पायी फिरायला येणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे काटेरी झुडुपे काढण्याची मागणी होत आहे. शहरातील मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग व वयोवृद्ध मंडळी धार रस्त्याकडे सकाळी व सायंकाळी पायी फिरण्यास जात असतात. मात्र या रस्त्याला झुडुपे वाढल्याने आडोसा पाहून घाण टाकणाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे.
पावसाळा संपल्यानंतर दरवर्षी साईड पट्ट्यांवरील काटेरी झुडुपे काढण्यात येतात, मात्र यंदा सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. या झुडुपांमुळे रात्रीच्या वेळी वाहनधारकांना वळणावर समोरून येणारी वाहने दिसत नाहीत. तसेच त्या ठिकाणी समारंभातील उष्टे अन्न, पत्रावळे, घाण टाकण्याचे प्रमाण वाढले आहे. तसेच एका ठिकाणी शौचालयाच्या टाकीतील मैलाही रस्त्याच्या कडेला उपसण्यात आला आहे. या भागात दुर्गंधी पसरली आहे. अमळनेर तालुक्यातील इंदपिंपरी येथील 26 वर्षीय चेतन जगदीश पाटील या तरुणाने 6 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास शेतातील आपट्याच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पोलीस पाटील भानुदास पाटील यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला खबर दिल्यावरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून तपास हेड कॉन्स्टेबल कैलास शिंदे करीत आहेत. दरम्यान चेतन पाटील यांच्या पश्चात विधवा आई आहे, त्याच्यावर कर्ज झाल्याने त्याने आत्महत्या केल्याची चर्चा आहे. अमळनेर शहरातील सराफ बाजारातील श्री बालाजी गोल्ड पॅलेसच्या भव्य शुभारंभ निमित्ताने सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सुवर्ण खरेदी योजना जाहीर करण्यात आली होती. 2 ग्रॅम सोन्याच्या 916 हॉलमार्क दागिन्यांच्या खरेदीवर ग्राहकाला एक कुपन देण्यात येत होते. त्यानुसार पहिला महिन्याचा ड्रॉ मंगळवारी काढण्यात आला. मंगरुळचे रहिवासी दत्तू नाटू पाटील यांचे नशीब फळफळले. त्यांना ऍक्टिवा मोटरसायकल मिळाली. यावेळी ग्राहकांनी खूपच गर्दी केली होती. यावेळी जिल्हा परिषदेच्या सदस्या जयश्रीताई अनिल पाटील यांच्या हस्ते विजेत्याच्या नावाची चिठ्ठी काढण्यात आली. विजेत्याला ऍक्टिवा कंपनीची स्कूटर गाडी भेट स्वरूपात देण्यात येणार आहे. असे सलग 4 महिने ड्रॉ निघणार आहे. तेव्हा सोने खरेदी करायचे जर असेल तर सराफ बाजारातील श्री बालाजी गोल्ड पॅलेसला पसंती द्या. यावेळी दीपाली विस्पुते, भावना विस्पुते यांनी जयश्रीताई पाटील यांचे स्वागत करत सत्कार केला. श्री बालाजी गोल्ड पॅलेसचे संचालक प्रकाश विस्पुते, कुशल विस्पुते, सुशील विस्पुते आणि कर्मचाऱ्यांनी ग्राहकांचे स्वागत केले.